नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. एकाच मांडवात दोन वधूंशी विवाह होणार असलेल्या अनोख्या लग्नाची सर्वत्र चर्चा होत आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील वसा सुतारपाडा गावात राहणारा संजय धाडगा हा तरुण एकाच मांडवात दोन वधूंशी विवाह करणार आहे. बावीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी हा अनोखा विवाह सोहळा पार पडणार आहे. लग्नाची पत्रिका मिळाल्यापासून सुतारपाड्यातील प्रत्येक घरात केवळ संजय धाडगाच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. आज सकाळी मध्य रेल्वेच्या मुंबई पुणे मार्गावर karjat पळसदरी रेल्वे स्थानकांदरम्यान डाऊन मार्गावरील मालगाडीची कपलिंग तुटल्याने रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. सकाळच्या वेळी वाहतुकीचा खोळंबा झाल्याने प्रवासी वर्ग त्रस्त झाला. या घटनेनंतर मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या सर्व गाड्यांची तसेच मध्य रेल्वेची वाहतूक उशिराने धावत आहे. बनावट सोन्याची बिस्किटे देऊन फसवणुकीचा प्रकार पुण्यात उघडकीस आलाय. तांब्याच्या धातूला सोन्याचा मुलामा देऊन हे सोने सराफांना विकणाऱ्या चौघांच्या टोळीला फरासखाना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून अठ्ठावीस लाख रुपयांचे आठशे ग्राम सोने जप्त करण्यात आले. गुगल ॲपवरून सराफ व्यापाऱ्यांचे नंबर घेऊन त्यांना सोन्याच्या दागिन्यांची ऑर्डर देत, त्या बदल्यात त्यांना सोन्याची बिस्किटे देत. यामध्ये सराफ व्यापाऱ्यांचा फायदा असल्याने ते सोन्याची बिस्किटे स्वीकारत. मात्र या बिस्किटांवर केवळ सोन्याचा मुलामा दिलेला असून आतमध्ये तांबे असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी केलेल्या तांत्रिक तपासातून हा गुन्हा उघडकीस आलाय. बदलापूरमधील चंद्रशेखर मेमोरियल स्कूलमध्ये एका नऊ वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीनंतर बदलापूरमधील मनसे कार्यकर्त्यांनी शाळेवर धडक देऊन शाळा प्रशासनाला जाब विचारला. यावेळी आरोपीला समोर हजर केले असता मनसे महिला कार्यकर्त्यांनी त्याला जबर चोप दिलाय. त्याच्या विरोधात बदलापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. पुणे शहर आणि परिसरातील तापमानातील वाढ कायम असतानाच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याबरोबरच पुणे शहरातही पुढील काही दिवसात पावसाची शक्यता पुणे वेधशाळेकडून वर्तवण्यात आली. दुपारी तुरळक ठिकाणी धुळीचे वादळ आणि मेघगर्जना होण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. दरम्यान राज्यात विदर्भामध्ये उष्णतेची तीव्र लाट असून काही ठिकाणी कमाल तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेला असून तो देशात उच्चांकी ठरतो आहे. अमळनेर येथे बुधवारी संध्याकाळी झालेल्या भाजपा शिवसेनेच्या मेळाव्यातच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना धक्काबुक्की करण्यात आली. तितकंच नाही तर महाजन यांच्यासमोर कार्यकर्त्यांमध्येही लाथाबुक्क्यांनी मारहाण झाली. तर माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांना देखील बेदम मारहाण करण्यात आली. विशेष म्हणजे भाजपा शिवसेनेच्या मेळाव्यातच ही मारहाण झाल्याने हा मेळावा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय. दरम्यान या प्रकरणी भाजपा जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांच्यासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेनेतून हकालपट्टी केलेल्या बाळ्यामामा यांच्याशी कुणीही संपर्क ठेवण्याची गरज नसल्याचं सांगत पक्षाचे आदेश न मानणाऱ्यांची अवस्था ना घरका ना घाटका होते, अशी टीका पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या कल्याण पश्चिम इथल्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेचे बंडखोर नेते सुरेश म्हात्रे यांच्यावर जोरदार टीका केली. दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा निर्णय मला मान्य असून मी माझा निर्णय लवकरच जाहीर करणार, असे बाळ्यामामा यांनी म्हटलंय.
पाटील यांचा प्रचंड मताने विजयी करायचा आहे आणि या ठिकाणी ज्याने बंडखोरी केली असेल त्यांचा पक्षाने निर्णय घेतलेला आहे. बाळ्या मामा म्हात्रे, सुरेश मात्रा म्हात्रे यांचं हकालपट्टी देखील केलेली आहे. त्यामुळे त्यांच्याशी कोणी संपर्क ठेवण्याची आवश्यकता नाही.
शिवसेनेचे रत्नागिरी सिंधुदुर्गमधील विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांची एक जाहिरात चांगलीच ट्रोल होते. कोकणचा विकास कसा झाला हे दाखवताना राऊत यांनी जाहिरातीवर चक्क आयर्लंडमधील रस्त्यांचे फोटो छापलेत. त्यांच्या जाहिरातीत दाखवण्यात आलेला चारपदरी रस्ता कोकणात कुठेही नाही हे माहीत असल्याने नेटिझन्सनी त्यांनी दाखवलेला फोटो कुठला याचा शोध घेतला तर तो चक्क आयर्लंडमधला निघाला. त्यामुळे शिवसेना मात्र चांगलीच ट्रोल होत आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.